हाय, हॅलो, नमस्कार. मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, शुभ आणि सौभाग्य देणारा सण म्हणजे अक्षय तृतीया. अक्षय तृतीयेचा सण म्हणजे साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असलेला दिवस. या दिवशी काही वस्तू खरेदी करण्याची परंपरा आहे, त्यामुळे देवी लक्ष्मीचा सदैव आपल्यावर आशीर्वाद राहतो. बऱ्याच ठिकाणी अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर सोनं खरेदी केलं जातं. त्याचबरोबर सोन्याव्यतिरिक्त देखील काही वस्तूंचा खरेदी करण्याचा मान अक्षय तृतीयेच्या दिवशी आहे. तर त्या वस्तू नक्की कोणत्या याबद्दलची सविस्तर माहिती सांगणारा व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. बघा, अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण महागडं सोनं खरेदी करू शकत नसाल, प्रत्येकाची सोनं खरेदी करण्याची ऐपत असते असं नाही. सोन्याचे भाव देखील गगनाला भिडले आहे. त्यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण महागडं सोनं तर खरेदी करू शकत नाही. या व्यतिरिक्त अशी एक वस्तू आहे की जी वस्तू आपण अक्षय तृतीयेच्या दिवशी घरी आणायची आहे, त्यामुळे आपल्याला लक्ष्मी प्राप्ती होते. तर अशी कोणती ती वस्तू आहे याबद्दलची सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये जय माता दी असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. अक्षय तृतीयेच्या दिवशी धनाची देवी म्हणजे देवी लक्ष्मी माता, तिचे आशीर्वाद मिळवण्याचे देखील काही मार्ग आहेत. तर ते मार्ग कोणते हे देखील आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. अक्षय तृतीयेच्या दिवशी खरेदी केलेलं सोनं खूप शुभ असतं, पण या दिवशी आपण सोनं खरेदी करू शकणार नसाल तर काही निराश होण्याची गरज नाही, कारण आपल्या हिंदू मान्यतेनुसार, आपल्या हिंदू धर्मशास्त्रानुसार अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर धनाची देवी लक्ष्मी माताचे आशीर्वाद मिळवण्याचे सोने खरेदी करण्याव्यतिरिक्त आणखी देखील मार्ग आहेत. धनप्राप्तीसाठी किंवा देवी लक्ष्मीचे आशीर्वाद आपल्यावर राहावे यासाठी अनेक सिद्ध उपाय देखील सांगितले गेलेले आहेत. धनप्राप्तीसाठी देवी लक्ष्मीची पूजा करण्याचं सांगितलं जातं. तर अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, देवी लक्ष्मीची पूजा तर करायचीच आहे. आपल्या घरी करा केळी पूजा करण्याची देखील पद्धत असते. तर करा कोणी खरेदी करावं, केळी कोणी खरेदी करावी, त्याची पूजा कशी करायची याबद्दलची सविस्तर माहिती सांगणारा व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. तर बघा, देवी लक्ष्मीच्या पूजेसोबतच अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण जर सोन्याची खरेदी करू शकणार नसाल तर अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण देवी लक्ष्मीचे चरण कमल, ज्याला पादुका म्हणतात, त्याची खरेदी करायची आहे. भलेही तुम्ही आदल्या दिवशी खरेदी करून ठेवली तरीही चालेल, पण अक्षय तृतीयेच्या दिवशी त्याची विधिवत पूजा करून त्या पादुकांची, त्या चरणकमलांची प्रतिष्ठापना आपल्याला करायची आहे. या चरणकमलांची प्रतिष्ठापना तुम्ही आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्याजवळ केली तरीही चालेल किंवा मग देवघराजवळ केली तरीही चालेल. आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी या चरणकमलांची पूजा करायची आहे. त्याचबरोबर दररोज सुद्धा नित्यनियमाने त्यांची पूजा आपल्याकडून झाली पाहिजे. नुसती अक्षय तृतीयेच्या दिवशीच नाही तर दररोज या चरणकमलांवर आपण हळदी कुंकू वाहून पूजा करायची आहे. आता महागाईचा काळ आहे. महागाईच्या काळामध्ये प्रत्येकालाच अक्षय तृतीयेच्या दिवशी सोनं खरेदी करणं शक्य होणार नाही. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, जर आपल्याला सोनं खरेदी करायचं नसेल तर तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी देवी लक्ष्मीचे चरणकमल खरेदी करू शकता किंवा मग श्रीयंत्राची देखील खरेदी करू शकता. अक्षय तृतीयेच्या दिवशी श्रीयंत्राची खरेदी करायची, त्याची आपल्या देवघरामध्ये प्रतिष्ठापना करायची आणि विधिवत पूजा देखील आपल्याला करायची आहे. त्याचबरोबर श्रीसुक्ताचं पठण देखील आपल्याला श्रीयंत्राची पूजा झाल्यानंतर करायचं आहे. दररोज आपल्याकडून दररोज श्रीसुक्ताचं पठण करणं शक्य झालं तर चांगलंच आहे, कारण आपल्या हिंदू मान्यतेनुसार असं सांगितलं जातं की दररोज आपण श्रीयंत्राची पूजा केली किंवा देवी लक्ष्मीच्या चरणकमलांची स्थापना करून पूजा केली तर त्यामुळे जो कोणी साधक असतो तर त्याला ऐश्वर प्राप्ती होते. त्याचबरोबर देवी लक्ष्मी देखील प्रसन्न राहते, त्याला धनधान्याची कसलीही कधीच कमी पडत नाही. त्याचबरोबर देवी लक्ष्मीकडून आपलं जे काही इच्छित वरदान आहे ते प्राप्त करण्यासाठी विविध उपाय सांगितले गेले आहे. त्याचबरोबर विविध प्रकारच्या उपासनांचं आणि श्रद्धांचं वर्णन आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये केलेलं आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी जास्त काही न करता विधिपूर्वक देवी लक्ष्मीची पूजा केली, मंत्रोच्चारासहित पूजा केली तर देवी लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्यावर बनून राहतो. शिवाय असं देखील म्हटलं जातं की अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण सोनं किंवा त्यापासून बनलेल्या काही छोट्या मोठ्या वस्तूंची खरेदी केली तर त्यामुळे व्यक्तीला जीवनात आनंद आणि ऐश्वर प्राप्त होऊ शकतो. या दिवशी देवी लक्ष्मीला कमीत कमी एक कमळाचं फूल तरी आपण अर्पण करायचं आहे. जास्त फुले उपलब्ध असतील तर तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी देवी लक्ष्मीला कमळाच्या फुलांनी सजवू शकता आणि धान्याचा वर्षाव देवी लक्ष्मीवर करायचा आहे, कारण देवी लक्ष्मी ही धनधान्याची देवी आहे. देवी लक्ष्मीला कमळाचं फूल हे अत्यंत प्रिय आहे हे आपल्याला माहीतच असेल. त्यामुळे नुसतं देवी लक्ष्मीला कमळाच्या फुलांनी सजवलं आणि धनधान्याचा वर्षाव केला तरीही आपल्याला समृद्धी आणि सुखसंपत्ती मिळायला मदत मिळू शकते. त्यामुळेच अक्षय तृतीयेच्या दिवशी देवी लक्ष्मीच्या चरण पादुकांचं पूजन आपण नक्की करावं. जर तुमच्याकडे अगोदरच्या चरण पादुका असतील तर अतिउत्तम. जर आपल्याकडे देवी लक्ष्मीच्या पादुका नसतील तर अक्षय तृतीयेच्या दिवशी शक्य असेल तर चांदीच्या पादुका नक्की घरी आणाव्या. अक्षय तृतीयेच्या दिवशी देवी लक्ष्मीच्या पादुका आपण घरी आणल्या तर त्यांची स्थापना नक्की कुठे करायची?
योग्य ठिकाणी त्यांची स्थापना झाली तर आपल्याला योग्य तो लाभ देखील लवकर मिळतो. त्यामुळेच अक्षय तृतीयेच्या दिवशी चरण पादुका घरी आणल्यानंतर आपल्या हिंदू धर्मशास्त्रानुसार आपण त्या व्यवसायाच्या ठिकाणी स्थापन करू शकतो. आपला काही व्यवसाय असेल तर, किंवा मग घरामध्ये ठेवायच्या असतील तर घरामध्ये देवघरामध्ये आपण त्या स्थापन करायच्या आहेत. यामुळे काय होतं, व्यक्तीला यश प्राप्त होतं, त्याचबरोबर आपलं काही करिअर असेल, व्यवसाय असेल त्यामध्ये उंची गाठायला मदत होते. सामान्यतः लक्ष्मीच्या चरण पादुका कुठे ठेवाव्या असं कोणाला विचारलं तर असाच सल्ला दिला जातो की त्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर ठेवाव्या. पण त्या जर चांदीच्या असतील तर आपण त्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ न ठेवता देवघरातच ठेवाव्या. चांदी व्यतिरिक्त साध्या पादुका असतील तर त्या आपण अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर स्थापित करायच्या आहेत. त्यामुळे देवी लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करते. तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावर जर अगोदरच देवी लक्ष्मीच्या पादुका असतील तर अक्षय तृतीयेच्या दिवशी आवर्जून त्या पादुका स्वच्छ करून त्यांची हळदी कुंकू अक्षता आणि कमळाचं फूल वाहून पूजा नक्की करायची आहे. वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरामध्ये योग्य जागेवर देवी लक्ष्मीच्या चरण पादुका ठेवल्या तर आपल्याला सौभाग्य आणि आर्थिक स्थैर्य मिळायला मदत होते. दिवसाच्या सुरुवातीलाच या चरण पादुकांजवळ धूप किंवा दिवा आपल्याला लावायचा आहे, हळदी कुंकू व्हायचा आहे. संध्याकाळीसुद्धा आपल्याला हाच विधी करायचा आहे. त्यामुळेच आपल्याला घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ दिवा लावण्याचा सल्ला दिला जातो. आता घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ दिवा कसा लावायचा, कुठे लावायचा, कोणती वात लावायची, तुपाचा दिला दिवा लावायचा की तेलाचा दिवा लावायचा याबद्दलची माहिती सांगणारा व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. त्याची देखील लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. दररोज सकाळ संध्याकाळ जेव्हा आपण या देवी लक्ष्मीच्या चरण पादुकांची पूजा करू त्यावेळेस देवी लक्ष्मीचा कोणत्याही एका मंत्राचं पठण तुम्ही करू शकता किंवा श्रीसुक्ताचं पठण देखील केलं तरी चालेल. तर मंडळी, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जर अक्षय तृतीयेला सोनं चांदीची खरेदी करू शकणार नसाल तर अक्षय तृतीयेच्या दिवशी कोणती एक वस्तू घरी आणायची आहे ज्यामुळे आपल्याला लक्ष्मी प्राप्ती होईल, सौभाग्य प्राप्ती होईल याबद्दलची सविस्तर माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.